भावांनो, माझी तब्येत लयच खराब झाली यार.
अरे तुझे बाबा तर डॉक्टर आहे, तरी पण तुझी तब्येत कशी काय खराब झाली?
काही बी म्हणा लागले का झाले तब्येतीचं काय, तब्येत कमी जास्त होतच असते. मला सांगा, तुमच्या बापाचं तर मेडिकल स्टोअर आहे, मग तुम्ही कसे काय पैदा झाले?
अ कृष्णा बाबा, ये इकडे काम ये.
आलो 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 आलो.
काय बाबा, किती दिवस झाले गाठ भेट नाही आपली.
हो ना.
काय कुठे होता इतके दिवस?
कुठे नाही, हेच आपली शेतीबाडी चालू आहे, दुसरं काही नाही.
काय एक काय नाही, एक प्रश्न विचारायचा होता.
काय म्हणतो ते? विचारा ना मग.
काय विचारू का नको हेच प्रश्न पडला.
बिंदास विचारायचं, मोकळ्या मनाने विचारायचं, मनात काहीच नाही ठेवायचं.
खरंच का?
हो.
गर्लफ्रेंड आहे का नाही तुला?
आहे का नाही हे विचारा, किती आहे का?
किती आहे बरं?
एक पण नाही.
काय रे, असं तोंड लटकून का बसला?
आधार कार्ड बनवायला गेलतो तर त्याने मोबाईल नंबर मागितला होता.
मग द्यायचा असता ना.
पण मोबाईल नंबरच नाही ना माझ्याकडं.
मग नवीन सिम कार्ड घ्यायचा असता ना.
नवीन सिम घ्यायला गेलो तर आधार कार्ड मागू लागले.
अरे कॅलिफोर्नियामध्ये ना भरपूर आग लागली माहितीये का?
अरे
हो का?
हो ना, आठ दिवस झाले.
बापरे, कधी हो?
काय झालं?
अरे काय झालं तुम्हाला?
मला दम यायला लागला, दम.
काय झालं विशाल, लवकर काय पाणी आण. पण नेमकं कसं व्हायला लागलं तुम्हाला?
श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला.
मग श्वास घ्यायला त्रास व्हायला लागला, श्वास घेऊ नको ना.
आपण बायकोले धर्मपत्नी म्हणतो,
हो म्हणतो.
तसंच मग साल्याले काय म्हणता येईल रे?
धर्मशाळा. का रे भावा, तू एवढी दारू काऊन पित रे?
ते काय ना विशाल भावा, दारू पिल्यामुळं माणूस मथारा होत नाही,
ते कसं काय रे?
ते त्याच्या जवानपणातच मरून जाते.